कोकळे, तालुका कवठेमहांकाळ येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचा थरार पार पडला.
पैलवान बंडू पैलवान, पैलवान वसंत माने, पैलवान विजय सुतार आणि पैलवान ईश्वरा वगैरे सर्व मंडळी आज आखाड्यामध्ये उपस्थित झालेले आहे. त्या सर्वांच्या शुभास्ते हा कुस्तीचा दिव्य भव्य असा शुभारंभ संपन्न होतोय. त्याचबरोबर ही कुस्ती महाराष्ट्राच्या संस्कृती जडणघडणीतील स्तंभ आहे. महाराष्ट्राला कुस्तीची पूर्वपार परंपरा आहे. ही संस्कृती परंपरा या गावाने जपलेली आहे. हे परम कर्तव्य आहे. कुस्ती श्वास आहे, कुस्ती ध्यास आहे. शान आणि मान आहे या यात्रेच्या संयुक्त विद्यमानानं.
सर्व पंच मंडळांना चला, क्रमांक 2 ची शिवम ताटे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
जाहिरातवरच्या कुस्तीच्या पंचाला खेळत या आणि शिवराज सगरे, आर्यन सगरे किराणा स्टोअरच्या मालका खेळत या. कुस्ती लागते, हातवरती करायचा आहे पहलवान निखिल शिंगाडे याचा कोकळावरचा अस्तर हिरा आणि मानाचा तुरा. दैनिक क्षणमतचे पत्रकार, आजच्या कुस्तीमध्ये आयुष्य कुस्ती कमिटीचे वस्ताद तानाजी शिंगाडे, पत्रकारांचा चिरंजीव आणि विरुद्ध पहलवान तन्मय मोरे. हात वर कर गिरा.
आणि कुस्तीला सुरुवात झाली.
आणि त्या कुस्ती
लागला आणि या कुस्तीला सरपंच म्हणून कुस्तीतले मुरब्बी आणि मातब्बर बिरू थोरात. बिरू थोरात, हात वर करा, फेटा बांधायला लाल भडा आणि डोक्याला डोकं भेटलं की फेक चालू झाले. शिंगाडे विरुद्ध मोरे. ताकदीचा अंदाज प्रयत्न चालू झाला. शाबास! वाह, तिकडे एक ताप, एक ताप, एक ताप आणि टाळे टाळे टाळे. वाघ आहे, एक नाग आहे. हा कुस्ती सोडणार असेल तर बघ, कब्जा घेतला. टाकायचा प्रयत्न होता निखिल. शाबास शाबास शाबास! पक्का होना चाहिए, कच्चा होना. 1200 रुपयाला रणजित थोरात विरुद्ध इंद्रजित मंडे. प्रणय वस्ताद रामचंद्र वगैरे कोकरेकरांचा पट्टा आणि पहलवान हर्षवर्धन लोखंडे मालगावचा पैलवान. अशी इनाम रुपये 20,555 रुपयाची कुस्ती. आणि कुस्तीचे बाउन्सर महाराष्ट्र पोलीस राहुल ओलेकर, महाराष्ट्र पोलीस गणेश ओलेकर.
आणि महाराष्ट्र पोलीस पांडुरंग कोकरे यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत.
हे कुस्तीचं ब्रीद वाक्य आहे. जेसीबी मालक धनाजी भोसले आखाड्यात चला.
या तिघांच्या वतीने पुरस्कृत कुस्ती. सांगली जिल्ह्याचे ना जोर मारायचा रेकॉर्ड केला 30 मिनिटात 920 जोर. तो या सगळ्या पहिला मानाचा तुरा पैलवान आम्हाला हातवरती करायचा. वस्ताद रामचंद्र वगैरेचा पट्टा कोकणाचा पैलवान आणि पैलवान गणेश माने खंडेराजुरी.
20,555 ला कुस्ती लागते.
पैलवान आणि गणेश माने खंडेराजुरीचा लांब सडक ऊसाचं कांड 86 032.
चौदंडी चालू झाली, सुरू झाली, चालू झाली. शाबास! एकेरी पटकावण्याचा प्रयत्न होता.
आहा, लेप्या जेप्या कुस्त्या जोडल्या नाही, तो कुस्त्या जोडणाराच कौतुक आहे. जोडीला जोड आणि तोडीला तोड कुस्त्या लिख्यात नाही घ्यायचं, जोडच लावायचे.
कब्जा घेतला
गणेश.
चकार पडायला लागले. सेंटरला कुस्ती घ्या. मानेवरती हातोडे पडायला लागले. चौदंडी चालू आहे, गर्दन खेप चालू आहे.
जबरदस्त कुस्ती बसला तिथं.
धनाजी पाटील एक युवा नेतृत्व, अतिशय सुंदर अशी कुस्ती केली.
अमर पहलवान
शेंडगे याचा आज जन्म. हॅपी बर्थडे टू you. तुमचे हजारो साल, साल के दिन 50,000.
गुल को गुलशन मुबारक, शान को चांदी मुबारक, शायर को शायरी मुबारक.
चांदीची गदा कुस्तीला संतोष वेलेकर, संचालक शासकीय वैद्यकीय सहकारी पतसंस्था, कर्मचाऱ्यांची मिरास.
चांदीची गदा आहे, चांदीची गदा, ही चांदीची गदा.
मावळ्याच्या हातात तलवार आणि पैलवानाच्या खांद्यावर गदा.
शरण हनुमंता आलो रामदूता, भक्तीच्या वाटा धावावे सोबत शूर आणि धीरा स्वामी काची तू सादरा, तुका म्हणे रुद्रा अंजनीची कुमरा.
हनुमान महापराक्रमी, हनुमान महापराक्रमी आहे. आणि नितीननं कब्जा घेतला.
कसा घेतला?
प्रमोद पाटीलवर कब्जा घेतला. शाबास.
गोट्यातनं पट काढून
गोट्यातनं पट काढतोय नितीन.
मुळी
आणि मोळे बाबाचा प्रयत्न चालू आहे.
डावाचे चॅनल त्याच्या डोक्यातनं फिरायला लागलंय तिथं. अशफाक तांबोळे आलाय, विकास निंबाळकर आलाय का?
देशी खेळ.
पांडुरंग माने कुडनूरचा आला आणि विरुद्ध साहिल मुलानी आटपाडीचा आहे. आणि कुस्ती पुरस्कृत चेअरमन विश्वराज धनंजय महाडिक यांच्या वतीनं श्री शरद कांबळे कोकळे आणि अशोकराव भाऊ पाटील.
कुस्ती सोडवली जाणार नाही.
बाळवासाहेब, कुस्ती सुटणार नाही.
पंचाचा निर्णय आहे. खट्ट आणि काटा, जोडी जोड, तोडीस तोड. उंचीने बघा, वजनाने बघा, सारखेच दिसतात. वजन, उंची, वय काय वाटते का आपल्याला?
अशफाक तांबोळे हंडवाडी तालीम चांगले विरुद्ध बलवान विकास निंबाळकर बामणीकर.
विकास निंबाळकर बामणी, हिंद केसरी DYSP Sunil Salunke यांचा पट्टा विकास निंबाळकर आणि विरुद्ध अशफाक तांबोळे हंडे पाटील सांगली सराव करतोय.
आणि कुस्ती इनाम रुपये 45,555.
घट्ट कुस्ती लागणार आहे. वाघ सिंहाची काट्याची टक्कर लागणार आहे. एक नाग आहे आणि एक वाघ आहे. नागाच्या मानात जर दम कमी झाला तर नाग फडा काढत नाही.
हत्तीच्या मानावर कस काढला तर हत्ती
तोंडवर करत नाही.
आणि पैलवानाच्या मानातला कस काढला तर पैलवान अवसान सोडून टाकतो.
पैलवान कुस्ती होत नाही. मध्ये घ्या, मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या. लक्षावरती लक्ष पाहिजे. चंद्रभागेच्या तीरी वैष्णवाचा मेळा भरतो, त्याप्रमाणे कुस्ती पंढरी मेळा आज या कोकळा नगरी भरलेला आहे यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त.
एकदा जय जयकार होऊन जाऊ दे की मारते.
होय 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 हो. एक बार जय जयकार करायला लागतोय. दोन्ही हात वर कराय सर्वांनी, दोन्ही हात वर करून बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अवघी तुंदुमली कोकरा
जय. पंढरी या कोकळा नगरीचे.
ज्यांनी ज्यांनी नाव घेतलं त्यांचं परत एकदा धन्यवाद आणि ज्यांनी नाही घेतलं ती पुढच्या जन्मी 100% मुक्त.
असं म्हणू नका हो. क्षमतेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो.
नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जातील जनी. नाम घ्या, नाम घ्या.
म्हणून तोंडामध्ये राम घ्या.
राम म्हणता रामची होई दे, पदी बैसोनी पदवी घेई दे. राम आणि नाम घ्या एक साथ.
क्षमतेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायला सुद्धा दमच लागतो. म्हणून इतिहास सुद्धा पराभवाची नोंद घेत असतो.
गणू वस्ताद कुडनूरकर, आपण आत या.
समोर काय कुस्ती खट्टा आणि काटा चालू आहे.
बाळू वस्ताद त्या कुस्तीला सरपंच म्हणून दिवडकर, त्यांच्याकडून 500 रुपयाचे इनाम जाहीर झाले. निकाल लागला तर.
दोन्ही पोरं उमद्या दमाचे आहेत.
एक साथ.
शबास, एक चाक मारायचा प्रयत्न चालू आहे आणि त्यातनं बचाव करायचा प्रयत्न साहिलचा. बा, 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 बा.
तिथंच अंगावर.
वाह ताई, टाळे टाळे करा, टाळे करा, टाळे टाळे टाळे. मरणाची कुस्ती चालू आहे. काय कुस्त्या, जरा टाळे करा कुस्त्याबद्दल. टाळे करा, टाळे टाळे. याला म्हणतात कुस्ती.
मानवी वाहत
कुस्ती.
मानवी वाहत एकमेकावर तुटून पडल्यात बघा इथं. पांडुरंग माने आणि साहिल मुलाने जबरदस्त कुस्ती आहे आणि आखाडा भर आलाय. जनसागराला 5 वाजल्यापासून आणि उदाहरण आहे असं कुस्तीचं मैदान आहे. नंबर 1 ची कुस्ती चला. इनाम रुपये 55,555 रुपये इनामाची.
अहो, बाजी प्रभू देशपांड्यानं 300 मावळे घेऊन 5000 मोगल ताकदीचा अंदाज नव्हता.